Hi friends, my name is Sandesh and you are watching my YouTube channel 99 Plus. मित्रांनो, मी इन्व्हेस्टमेंट रिलेटेड व्हिडिओ आतापर्यंत शेअर करत आलो आहे. आज मी एक वेगळा टॉपिक तुमच्याकडे घेऊन आलो आहे, खवयांच्या बाबतीत. म्हणजे ती एक कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे आणि ती आहे अळूच्या गाठी. मित्रांनो, आज आपण ऋषाली बाबा यांच्याकडे आलो तर ते आज आपल्याला अळूच्या गाठी कशा बनवतात त्याची सविस्तर माहिती देतील व त्याच्याबद्दलचं महत्त्व पण शेअर करतील आपल्याबरोबर. तर चला आपण त्यांच्याबरोबर आता aluchya gathi कशा बनवतात याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
नमस्कार.
तर तुम्हाला अळूच्या गाठीबद्दल कधी, म्हणजे बऱ्याच लोकांना अळूवडा माहिती आहे, अळूच्या फतफते बनवतात माहिती आहे, पण अळूच्या गाठी या इव्हन मी पण कधी ऐकलं नव्हतं. मी एवढं ऐकून होतं की कोकणात या जास्त याची भाजी बनवली जाते. तर ही संकल्पना तुम्हाला कधी आणि केव्हा सुचली म्हणजे साधारण?
लहान असताना माझी आई बनवायची अळूच्या गाठी, तेव्हा मी बघितल्या आणि ते करायला लागली. आणि गणपतीच्या दिवशी खास करून ही भाजी बनवली जाते.
अच्छा, मग जे अळूवड्यासाठी जी पानं लागतात ती त्याच्याबरोबर पानं घ्यायची असतात की त्याच्यासाठी वेगळी पानं घ्यावी लागतात?
नाही नाही, वेगळी घ्यायला लागतात. अळूवडीची पानं जाड असतात आणि ही पातळ असतात, छोटी असतात.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्यासाठी छोटी साईजची पानं तुम्हाला घ्यायची आहेत.
हां,
ठीक आहे, ठीक आहे. तर आज आपल्याबरोबर हे शेअर करतील की अळूच्या गाठी कशा बनवतात. तर
अळूची पानं आदल्या दिवशी आणून ठेवायची, जरा ती नरम व्हायला पाहिजेत. लगेच बांधल्या तर गाठी बरोबर बसत नाही, मग दुसऱ्या दिवशी गाठी बांधायची. आता गाठी कशा बनवायच्या त्या बघा. हे पान घ्यायचं, असं फोल्ड करायचं आणि गाठी मारायची. आपण घेतल्यात अळूच्या गाठी, लसूण, कढीपत्ता, काय ते राई, तेल आणि खोबरं. गॅसवर आता त्यात 2 चमचे तेल टाकू. तेल गरम झाल्यावर राई, कढीपत्ता, लसूण, थोडा हिंग, मसाला 1 चमचा. आता त्यात टाकायचे गाठी, अर्धा चमचा मीठ, 1 पेला पाणी. आता झाकण ठेवू.
हे साधारण किती मिनिटं ठेवायचं असं?
10 मिनिटं, 10 मिनिटात होईल.
10 मिनिटं झाकण ठेवून द्या पाणी ओतल्यावर.
झाली आहे भाजी शिजून. आता आपण टाकणार आहोत त्या आगूळ, कोकम आगूळ किंवा कोकम पण टाकू शकता. 2 चमचे आगूळ. कोकम आगूळ टाकल्यावर 5 मिनिटं राहू देत, नंतर भाजी तयार.
आता ही भाजी झाली आहे. आता याच्यात ते सजवण्यासाठी आपण त्याच्यात खोबरं हे करू आणि मग ही aluchya gathichi bhaji तयार झाली आहे. अशा तऱ्हेने तुम्ही aluchya gathichi bhaji करू शकता, तुमच्या घरी पण करू शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो अळूच्या गाठींची भाजी तयार झाली आहे. तुमच्याकडे पण अशा काहीतरी वेगळ्या पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी असतील तर आमच्याबरोबर जरूर शेअर करा. आम्ही तुमच्याकडे येऊन त्याचा व्हिडिओ शूट करून आम्ही पण आमच्या चॅनलवर त्या रेसिपी शेअर करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.